हॅलो फ्रेंड्स, तर चला आता सकाळ झालेली आहे, गावाकडे आलेलो आहोत. तर मतदान करायला गेले होते, मतदान करून आलेले आहेत आणि इथे आता पापड बनवायचे आहेत. तर चला किचनमध्ये जाऊयात आणि पापड कसे बनवायचे आपण बघूयात. कारण इथे मी त डाळ देताना माझ्या म्हणजे मी व्हिडिओ शूट केलेला नव्हता, तर मी ती तोंडी सांगते तुम्हाला. तर आम्ही ते तीन किलो दळ दळून आणलेलं होतं. तर मुगाची डाळ जी आहे ती दोन किलो होती आणि उडदाची डाळ डाळ जी आहे ती एक किलो. एवढं सगळं मिक्स करून दळून आणलेलं होतं. एकदम पाप म्हणजे गिरणीत नेलं की ते बरोबर देतात पापडाचं दळून म्हटलं की त्यांच्या पद्धतीने कसं देतात ते, जास्त बारीक नसतं गव्हाच्या पिठासारखं. तर इथे किलोने रोज आता तीन किलो आहे तर तीन दिवस तीन किलोचे पापड बनवायचे आहेत. तर इथे सासूबाई सकाळी एकदम सकाळी सकाळी उठलेल्या आहेत आणि म्हणजे लवकरच उठतात गावाकडे. तर इथे एक किलोचं माप त्या म्हणजे मोजून घेत आहे पीठ, तीन किलो आहे तर एक किलो आज बनवायचे आहेत. इतके छान पापड होतात. तर मी तुम्हाला बनवण्यापासून तर डायरेक्ट म्हणजे एकदम तळून दाखवणार आहे. सुकलेले पापडसुद्धा एकदम छान तयार होतात. तर बघू शकता सकाळचं वातावरण एकदम आभळ आलेलं आहे, म्हणजे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यानंतर एक किलो प पीठ घेतलेलं आहे मोजून आणि त्यामध्ये रामबंधू जो पापड मसाला असतो तो मिक्स केलेला आहे आणि पीठ मळून घेणार आहेत. पीठ मळताना सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा, या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवताल तर खूपच छान पापड हो, इतके कुरकुरीत होतात की बास, म्हणजे कलरसुद्धा लाल वगैरे होत नाही, तळताना सुद्धा एकदम पांढरे शुभ्र पापड येतात. एकदा या पद्धतीने बनवून बघा, तर एकदम मस्त असे पापड तयार होतात. तर पीठ मळताना सुद्धा कारण उडीद जे असतात जास्त टाकायचे नाही, जर उडदाचे पापड जर असतील तर खूप चिकट पीठ असतं, त्यामुळे दोन किलो जर तुम्ही किंवा कपाने किंवा वाटीने सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता. तर इथे पीठ मळून घेत आहे, कारण पीठ पापडाचं पीठ जे असतं ते एकदम कडक म्हणजे निब्बर मळायचं असतं. पातळ पिठाचे पापड कधीच व्यवस्थित येत नाही आणि तसे करायचे पण नाहीत. तर इथे पीठ मळून घेत आहेत. जसं की मी दोन किलो इथे मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही दुसऱ्या कशाचंही माप घेऊ शकता, वाटीचं किंवा कपाने सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर माझे ब्लॉग मी म्हटलं होतं की अक्षय तृतीयेच्या दिवशी की मी ब्लॉग रोज येईल, परंतु गावाकडे होते आणि थोडासा प्रॉब्लेम झालेला होता, त्यामुळे नाही टाकू शकले मी ब्लॉग रोज. तर इथून पुढे आता मी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल रोजच. तर कसं आहे ना, गावाकडे म्हणजे आणि वेळसुद्धा भेटत नाही. वेळ जरी भेटला तरी पण आरडाओरडा असतो, असं मुलं असतात, त्यामुळे म्हणजे बिलकुलच असं मोबाईल जर गावाकडे घेऊन बसलं आणि तर म्हणजे असं नाही का एडिटिंग वगैरे करण्यासाठी तर लगेच म्हणजे सगळेच नाही का असं म्हणजे वेगळंच वाटतं आपल्याला, त्यामुळे मी जास्त शूट वगैरेसुद्धा केलं नाही. तर पापडाचा व्हिडिओ जो होता तो म्हटलं चला करूयात. तर कुरड्या वगैरे सगळं बनवलेलं होतं तेव्हा आम्ही इकडेच होतो आणि श्लोकचे पेपर चालू होते तेव्हा.
तर आता पापडाचं म्हणजे करायचे होते तर मग त्या करणार होत्या, तर म्हटलं चला तो व्हिडिओसुद्धा इतके छान पापड तयार होतात ना का, म्हणजे कोणी पण विचारतं की पापड कसे बनवलेत वगैरे. गावाकडंसुद्धा खूप छान या पद्धतीने बनवून बघा. आणि पीठ मळण्यापासून मी तुम्हाला सगळी कृती जी आहे ती दाखवत आहे. फक्त डाळ जी आहे ती तेव्हा माझ्या लक्षात नव्हतं शूट करायचं, तर नंतर मग मी सांगितलं आहे दोन किलोचं म्हणजे तुम्हाला माप तीन किलो दळून आणलेलं आहे. तर आणि इथून पुढे आपले ब्लॉग जे आहे ते म्हणजे रोज टाकण्याचा प्रयत्न करेल, जसं म्हणजे जमेल तसं. तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने जर पापड बनवताल तर खरंच एकदा बनवून बघा, थोडंसं माप घेऊन किंवा तुमच्या म्हणजे असं वाटीने वगैरे घेऊन एकदा मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही पीठ दळू शकता. करून बघा आणि मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा की कसे झाले तुमचे पापड. तर इथे एक खटी असं जे मळता येत नाही, एकदम निब्बर मळायचं असतं, तर तीन भागामध्ये सासूबाईंनी मळून घेतलेलं आहे. तर आता पुढची कृतीसुद्धा आपण बघूयात. त्यानंतर याला आता हे पीठ जे एकदम कडक झालेलं आहे तर आता याला हलकं करायचं आहे. त्यानंतर पोळ हे वरवंट्यावरती म्हणजे पाटा वरवंट्यावरती स्वच्छ धुवून घेतला, त्यावरती तेल टाकून घेतलं आणि तेलामध्ये अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते हलकं होतं. हलकं झाल्यामुळे पापड लाटायलासुद्धा सोपे जातात मग. तर अशाच प्रकारे सगळं जे पीठ जे आहे ते अशा प्रकारेच खूप सैलसर होईपर्यंत आपल्याला जे आहे ते ना हे करून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आम्ही सासू सासूनाने दोघींनी मिळून पापड बनवले. तर त्यानंतर पुण्यालासुद्धा जायचं होतं, तर मग पापड बनवले एक दिवस आणि नंतर त्यात बाकीचे जे होतं ते करणार होत्या. तर बघू शकता एकदम अशा प्रकारे करून घ्यायचं पीठ, एकदम सैलसर आपला ठेचलं की मग एकदम ढिल्लं ढिल्लं पीठ होतं आणि एकदम जोर देऊनच करायचं आहे. आणि पापड जे आहे ते लाटताना जास्त तेलाचा वापर करायचा किंवा तेल टाकायचंच नाही, फक्त पीठ जे ठेचतो ना आपण तेव्हाच तेल टाकायचं आणि तेव्हासुद्धा जास्त तेल टाकायचं नाही. तेल जर जास्त टाकलं तर पापड जे आहे खवट होतात किंवा म्हणजे असे तेलकट होतात आणि खवट लागतात. तर सगळे अशाच प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पूर्ण एक उंडा जो आहे तीन भाग केलेला त्यातला एक पूर्ण दाखवते की कशा प्रकारे पीठ झालेलं आहे ते. खूप मेहनत असते आणि खायलासुद्धा तेवढेच टेस्टी लागतात नंतर.
तर बघू शकता किती कडक आहे आणि किती जोर देऊन असं था चेचावं लागतं त्याला खाली असं एकदम. तर सगळं चेचून झालेलं आहे ते आता. जोपर्यंत पीठ जे आहे ते मऊ होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे ना ठेचून घ्यायचं. ठेचून किंवा चेचून एकच शब्द आहे, परंतु दोन वापरलेत मी. तर माझ्या बहिणीची मुलगीसुद्धा मी घेऊन आलेले आहे. तर मिस्टर गेले होते तिला आणायला, ती पण आली आहे आणि पुण्यालासुद्धा तिला घेऊन जाणार आहोत. तर तिच्यासोबतसुद्धा खूप तिला काय काय येतं मी सगळे दाखवणार आहे. कारण नऊवारी साडी वगैरे जे आहेत एकदम ती आता अकरा वर्षाची, दहा वर्षाची म्हणजे दहा वर्ष कंप्लीट झालं आणि अकरा वर्ष चालू आहे तिला. तर खूप काय काय येतं तिला, मी तिच्यासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघू शकता पीठ एकदम हलकंसं झालेलं आहे. तर अशाच प्रकारे सगळं पीठ जे आहे ते ठेचून घ्यायचं आहे आणि याला टाईमसुद्धा खूप लागतो. सकाळी जर मळून ठेवलं तर भिजायला त्याला दोन तीन तास तरी सोडावं लागतं. त्यानंतर मग एका दिवसामध्ये एक किलोचे पापड बनवून तयार होतात, दोन तीन जणी जर असेल बनवायला तर. तर इथे उंडा जो आहे तो एकदम सैलसर झालेला आहे, एकदम म्हणजे एकदम सैलसर करायचं नाही, पातळ बिलकुल करायचं नाही. आणि ते पातळ जर केला तर आपण पीठ जास्त लावतो आणि पिठामुळे पापडाची चवसुद्धा बिघडते. तुम्हाला तळून आणि भाजूनसुद्धा दाखवणार आहे मी. पापड जास्त कडक उन्हामध्ये वाळवायचे नाही, थोडेसे फॅनखाली ठेवायचे आणि नंतर थोडेसे वाकळे झाले की एकावर एक करून ठेवायचे. तर बघू शकता इथे पूर्ण मळून झालेलं आहे पीठ. त्यानंतर अशा प्रकारे करून घ्यायचं. तर पूर्ण एक उंडा जो आहे तो अशा प्रकारे करून घेतला. याला खूप वेळ लागला, पंधरा ते वीस मिनटं लागलेली आहेत अशा प्रकारे ठेचून घ्यायला. त्यानंतर दुसरेसुद्धा उंडे अशाच प्रकारे करून घ्यायचे आहेत. तर चला आता पीठ भिजवायला ठेवलं होतं. त्यानंतर आम्ही पापड ला म्हणजे नंतर मी दुसरं काम करायला गेले आणि सासूबाई पापड लाटत आहेत. तर बघू शकता किती छान असे पापड बनवलेले आहेत, मस्त मतदान करून आल्याच्या नंतर बनवले होते. तर मग काम आवरल्यानंतर मी सुद्धा बनवू लागले. तर चला मी सुद्धा आलेले आहे पापड लाटण्यासाठी. आता मतदान वगैरे करून आलेले आहे आणि आता पापडसुद्धा लाटायचे आहेत. तर बघू शकता किती छान असे पापड लाटत आहेत.
तर इथे मी सुद्धा बसलेले आहेत पापड लाटायला. एका दिवसामध्ये एक किलोचे पापड तयार होतात. तर एकदम पातळ लाटायचे, जास्त असे म्हणजे जाडसर ठेवले तर पापड दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही आणि तळल्यावरती पण वेगळाच कलर येतो त्यांना किंवा जाडसर दिसतात. तर एकदम मस्त कुरकुरीत पापड तयार होतात. या पद्धतीने बनवून बघा एकदा. मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते आणि भाजूनसुद्धा दाखवते सुकल्यावरती. तर मी लाटत आहे इथे. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा, म्हणजे जेणेकरून इतरांनासुद्धा मदत होईल. तर इथे पापड आता माझा लाटून झालेला आहे. तो पोळपाट जो आहे तो मध्येच खोलगट आहे, त्यामुळे तिथे त्यावरती व्यवस्थित नाही. त्यानंतर मी नंतर सासूबाईंकडनं लाटणं घेतलं वेगळंच, जे एकदम असं म्हणजे मध्येचे फक्त जाड आणि त्यानंतर त्यामुळे पापड खूप छान लाटता येतात. हे तर तर कसा लाटला मी पापड हे नक्कीच मला सांगा कमेंट्समध्ये. तर सासूबाईसुद्धा बनवत आहे, त्यांचंसुद्धा कशा बनवतात ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशा प्रकारे लाटलेला आहे. तर त्या अशा प्रकारे गोळे करून ठेवतात, जेणेकरून पापड लाटायला लवकर म्हणजे सोपे जातात, तर कारण टाईमसुद्धा लागत नाही जास्त. तर अशाच प्रकारे सगळे जास्त करून ठेवायचे डब्यामध्ये, जेवढे आपल्याला लाटायचे आहे तेवढे. तर बरेच पापड मी लाटले. त्यानंतर मग श्रवसाठी मला उठावं लागतं मग अधूनमधून, कारण आंघोळ घालणं, खाऊ पिऊ घालणं. त्यानंतर तर इथे आमच्या अक्का म्हणजे सासूबाई, त्यांना आम्ही अक्का म्हणतो. तर त्यांच्याकडचं लाटणं बघू शकता, एकदम पापडाचंच आहे, एकदम परफेक्ट असं, आणि तेवढंच आहे पापडं, म्हणजे असं लंबुळकं नाही, त्यामुळे त्यावर खूप छान येतं. त्यानंतर मी त्यांच्याकडनं घेतलं, ते सोपे जातात लाटायला. तर त्यांचासुद्धा तुम्हाला लाटवताना दाखवलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. त्यानंतर लाटून झाले की थोडेसे वाकडे होतात. त्यानंतर मग अशा प्रकारे एकठ्ठा करून ठेवायचा आणि त्यावरती काहीतरी वजन ठेवायचं थोडंसं, त्यामुळे पापडे पापड जे आहेत ते वाकडे होत नाही, सरळ राहतात. तर इथे बरेच पापड लाटून झालेले आहेत.
तर पापड बऱ्यापैकी स-, सुकलेले आहेत, तर मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. जर लाल हवे असतील तर जास्त कडकडीत तेल तापवायचं आणि जर कमी हवे असतील, पांढरे पांढरेच पापड आहेत परंतु जास्त जर कडकडीत तेल तापलं असेल तर ते लाल होतात, तरीसुद्धा छान लागतात. तर अशा प्रकारे पापड आहेत. तर थोडंसं आपण यामध्ये तेल टाकून घेऊयात तळून बघण्यासाठी. तर अजून थोडे ओले आहेत तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते कसे होतात ते. तर थोडासा तुकडा टाकून पाहिला, मस्त तेल तापलेलं आहे. तर तेल खूपच कडकडीत झालं होतं, तर हा पापड जो आहे तो लाल होऊ शकतो, कारण पांढरे पापड येतात एकदम मस्त असे, लगेच पापड काढावे लागतात. किंवा तुम्ही कडकडीत तेल गरम करून त्यानंतर गॅस बंद करून सुद्धा तळू शकता. तर दुसरा सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हा किती छान असा पांढरा शुभ्र आलेला आहे, एकदम मस्त तळलेला आहे कुरकुरीत. तर मी अजून सुद्धा तळून दाखवते. तर एकदम छान असे पापड तयार झालेले होते, इतके टेस्टी होते की म्हणजे भाजून खायला सुद्धा एकदम छान लागतात. आता तेल खूपच तापलेलं आहे. तर बघा किती छान असे पापड आपले आलेले आहेत. तर मी सगळे पापड जे तळून सुद्धा दाखवते आणि भाजून सुद्धा दाखवते. एकदम मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर बघू शकता किती सुंदर असे तयार झालेले आहेत, पांढरे शुभ्र एकदम, आणि तेवढेच कुरकुरीत सुद्धा आहेत. ओले आहेत तरी सुद्धा एकदम कुरकुरीत आहेत, वाळल्यानंतर एकदमच मस्त होतात. एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि कसे झाले तुमचे हे देखील मला कमेंट्सद्वारे कळवा नक्कीच. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला मी तुम्हाला आता तोडून दाखवते. तर बघू शकता, कारण गाड्यांचा वगैरे आवाज होता त्यामुळे जास्त आवाज आला नाही, एकदम कुरकुरीत झाले आहेत. तर दुसरासुद्धा मी तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवते. जेवणासोबत खाण्यासाठी भाजलेले पापड खूप छान लागतात. तर एकदम मस्त असे पापड आपले कुरकुरीत तयार झाले आहेत, तळूनसुद्धा छान लागतात आणि भाजलेलेसुद्धा एकदम मस्त लागतात. तर इथे मी पापड गॅसवरती भाजून दाखवला, तळूनसुद्धा दाखवलेला आहे. तर बघू शकता किती छान असा वाटत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत रोजच व्लॉग व्लॉग आणि रेसिपीसोबत.